ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला भाग पाच. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचे संपूर्ण अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आता देईज अवधान, तुम्ही बोलविल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र. आता आपण लक्ष द्यावे, आपण मला बोलवीत आहात म्हणून मी बोलतो, गीत्याचे व्याख्यान करतो. ज्याप्रमाणे लाकडी कळसूत्री बाहुली सूत्रधाराची दोरी जशी नाचवेल तशी ती नाचते. तैसा मी अनुग्रहितू साधूंचा निरूपितू, ते आपुलिया परी अलंकारितू भलतया परी. त्याचप्रमाणे मी आपल्या कृपेतील असून साधूंचा केवळ निरूप्य आहेत, ते सांगतील ते काम करणारा आहे. आता त्यांनी मला वाटेल तसे नटवावे. तव श्री गुरु म्हणती राही, हे तुझ बोलावे नलगे काही. आता ग्रंथा चित्त देई झड करी वेगा. श्री गुरु म्हणाले, थांब, हे तू आम्हाला सांगावे असे नाही. आता तू चटकन ग्रंथाकडे लक्ष दे, लवकर ग्रंथ सांगण्यास आरंभ कर. या बोला निवृत्तदासू पावनी परम उल्हासू, म्हणे परियसना मना अवकाशू देऊनिया. श्री गुरूंच्या भाषणावर निवृत्तीनाथांचे शिष्य अतिशय आनंदित होऊन म्हणाले, ते मी सांगतो, मोकळ्या मनाने ऐका. तरी पुत्रस्नेह मोहितू धृतराष्ट्रासे असे पुसतू, म्हणे संजया सांगे मातू कुरुक्षेत्रीची. तर मुलाच्या ममतेने वेडा झालेला धृतराष्ट्र संजयास प्रश्न करू लागला. तो म्हणाला, संजया, कुरुक्षेत्राची हकीकत काय आहे ती मला सांग. जे धर्मालय म्हणिजे तेथ पांडव आणि माझे गेले गेले असती व्याजे झुंजाचीने. ज्या कुरुक्षेत्राला धर्माचे घर म्हणतात तेथे पांडव आणि माझे पुत्र लढाईच्या निमित्ताने गेलेले आहेत. तरी तेची येतुला अवसारी काय किजत असे एरएरी, ते झड करी कथन करी मजप्रती. तरी ते एकमेका एवढा वेळ काय करत आहेत ते मला लवकर सांग. तिये वेळी तो संजय बोले, म्हणे पांडव सैन्य उचललेले, जैसे महाप्रळयी पसरले कृतांतमुख. त्यावेळी तो संजय म्हणाला की पांडव सेनेने उठाव केला तेव्हा ज्याप्रमाणे महाप्रळयाचे वेळी काळ आपले तोंड पसरतो त्याप्रमाणे ते दिसले. तैसे ते घनदाट उठावले एक वाट, जैसे उसळले काळकूट धरी कवन. अशा प्रकारे या घनदाट सैन्याने एकदम उठाव केला तेव्हा त्याला कोण आवरणार? जसे काळकूट एकदा उसळले म्हणजे त्याचे शमन करायला करण्यासाठी कोण समर्थ आहे?
नातरी वडवानळू साधुकला प्रळयवाते पोखला सागारू शोषुनी उधवला अंबरासी. अथवा वडवानल समुद्राच्या पोटातील अग्नी एकदा पेटला तशाच त्याला वाऱ्याने हात दिला म्हणजे तो जसा सागराचे शोषण करून आकाशापर्यंत भडकतो, तैसे दळ दुर्धर नाना व्यूही परिकर अवगमले भयासूर तिये काळी. त्याप्रमाणे आटोपणारे ते सैन्य अनेक व्यूह रचून सज्ज झालेले असल्यामुळे त्यावेळी फारच भयंकर भासले. ते देखुनिया दुर्योधने अव्हेरिले कवने माने जैसे न गणिजे पंचानने गच घटांते. ज्याप्रमाणे हत्तीच्या कळपांना सिंह मुळीच मोजत नाही त्याप्रमाणे ते सैन्य पाहून दुर्योधनाने त्याची मुळीच पर्वा केली नाही. मन द्रोणापासी आला तया ते म्हणे हा देखिला कैसा दळ भारू उचलला पांडवांचा. नंतर दुर्योधनाजवळ येऊन त्यांना म्हणाला, पांडवाचे हे सैन्य कसे उसळले आहे पहा. गिरी दुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह संभवते रचिले आथी बुद्धिमते द्रुपद कुमरे. हुशार अशा द्रुपद पुत्र धृष्टद्युम्नाने सैन्याचे नाना प्रकारचे व्यूह सभोवार रचलेले आहेत, जसे काय डोंगरी किल्लेच. जो हा तुम्ही शिक्षापिला विद्या देऊनही कुरठा कुरठा केला त्याने हा सैन्य सिंहू पाखरिला देख देख. ज्याला तुम्ही शिक्षण देऊन शहाणे केलेत त्याने हा सैन्य सिंह कसा उभा केला आहे ते पहा तर खरं. आणिकही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण शास्त्रधर्मी निपुण वीर आहाती. आणखीही जे शास्त्रात शस्त्रशास्त्रात प्रवीण व शा शास्त्रधर्मात निपुण आहेत असे असामान्य योद्धे आहे. जे बळे प्रौढी पौरुषे भीमा अर्जुना सारिके ते सांगेन कौतुके प्रसंगेची. जे शक्तीने मोठ्यापणाने व पराक्रमाचे भीम व अर्जुन यांच्यासारखे आहेत त्यांची नावे प्रसंग आला आहे म्हणून कौतुकाने सांगतो. एथ यु युयुधानु सुभटू आला असे विराटू महारथी श्रेष्ठू द्रुपद वीरू. येथे लढवय्या सात्यकी विराट महारथी श्रेष्ठ आणि शूर असा द्रुपद हे आले आहेत. चेकितान धृष्टकेतू काशीराज वीर विक्रांतू उत्तमौजा नृपाथू शैब्य देख. चेकितान धृष्टकेतू पराक्रमी असा काशीराजा नृपश्रेष्ठ उत्तमौजा आणि राजा शैब्य ते पहा. हा कुंतीभोज पाहे येथ युधामन्यु आला आहे आणि पुराजितादी राय हे सकळ देख. हा कुंतीभोज पहा, येथे हा युधामन्यु आला आहे, आणखी पुरजित वगैरे राजे आलेले आहेत ते पहा. मित्रांनो, यापुढील भाग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.